छत्रपतींचा मावळा कधीही खालची भाषा वापरणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे वक्तव्य केलंय. शिवरायांचा मावळा कुठल्या स्त्री आईबद्दल वाईट बोलणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. प्रत्येकाचं बोलणं त्याला लखलाभ असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. माझ्या पाठीशी आई महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे असंही मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांच्या टीकेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही प्रतिक्रिया दिली.
जो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा मानत असेल तो कधीही खालची भाषा वापरणार नाही. कुठल्या स्त्रीबद्दल, कोणाच्या आईबद्दल वाईट आणि चुकीचं बोलणार नाही. खरं तर त्या संदर्भात मी प्रतिक्रिया द्यावी हे मला योग्यही वाटत नाही. प्रत्येकाचं बोलणं त्यांना लखलाभ. माझ्या पाठीशी आईचा आशीर्वाद, माझ्या पाठीशी अंबाबाईचा आशीर्वाद, माझ्या पाठीशी आई भवानीचा आशीर्वाद आणि माझ्या पाठीशी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद.